नर्मदे हर. तर mandaleshwarला गंगाझिराला जाऊन गंगाकुंड आणि त्या शिवलिंगाचं दर्शन घेतलं आणि तिथून मी परत आले आणि त्याच्यानंतर वासुदेव कुटी आणि टेंबे स्वामींनी जिथे साधना केली त्या खोलीचंही दर्शन घेतलं. त्यांच्या साधनेच्या वस सर्व वस्तू तिथे व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. तिथली स्पंदनं, दैवी स्पंदनं तिथली अनुभवली आणि आश्रमात परत आले. दुसऱ्या दिवशी सकाळी तिथून पुढे निघाले. तिथून साधारण एक दीड दोन किलोमीटरवर गुप्तेश्वर महादेव मंदिर आहे, तिथे पोचले. तर तिथली कथा अशी आहे की तिथे शंकराचार्य आणि मंडन मिश्रा यांचा शास्त्रार्थ झाला होता आणि त्या दोघांचा जेव्हा तो शास्त्रार्थ चालू होता तेव्हा मंडन मिश्रांची जी सुविद्य पत्नी होती तिने त्याच्यामध्ये भाग घेतला आणि तिने शंकराचार्यांना कामशास्त्रातील एक प्रश्न विचारला. तर शंकराचार्य हे ब्रह्मचारी असल्याने त्यांना अर्थातच त्या बाबतीतला काही अनुभव नव्हता, त्यामुळे त्यांनी सहा महिने मागून घेतले आणि एका मृत राजाच्या शरीरामध्ये त्यांनी प्रवेश करून सहा महिने गृहस्थाश्रमाचा अनुभव घेतला आणि परत येऊन त्या प्रश्नाचं त्यांनी उत्तर दिलं आणि तो शास्त्रार्थ जिंकला. तर त्या मंडन मिश्रांच्या नावावरूनच त्या स्थानाचं म्हणजे त्या गावाचं नाव mandaleshwar असं पडलेलं आहे. तर ती कथा तिकडे ऐकली. गुप्तेश्वर महादेवाचं मंदिरही खूप छान आहे, तिथेही दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून मी पुढे निघाले. पुढे सुलगाव लागणार होतं, पण सुलगावच्या अलीकडे एक हरिओम आश्रम आहे, तर त्या आश्रमात मी पोचले. सकाळी साधारण नऊ साडेनऊला मी पोचले होते तिथे. तर तिथले जे महाराज होते ते आसाराम बापूंचे शिष्य होते, त्यामुळे त्यांनी त्यांच्यासारखी टोपी वगैरे घातली होती आणि खूप छान आश्रम होता. साधासुद्धा छोटासा होता, पण खूपच छान आश्रम होता. तिथं वेगळ्या पद्धतीची एक म्हणजे वेगळ्या प्रकारची कबुतरं मला बघायला मिळाली. त्यांच्या पायांना पण पिसं होती. तर त्या महाराजांनी जेवायलाच थांबवून घेतलं. मग ते म्हणले जेवल्याशिवाय पुढे जायचं नाही. मग दुपारी त्यांनी जेवायला उसळ, पराठे वगैरे असं केले. जेवणं झाली आणि मग ते म्हणाले की आता राहा इथेच, तुम्ही आता पुढे आज जाऊच नका. पण तिथे सगळंच उघड्यावर करावं लागणार होतं, म्हणजे आंघोळीसाठी सुद्धा बाथरूम किंवा असं बंद जागी काही नव्हतं. त्यामुळे मी त्यांची क्षमा मागितली आणि त्यांना नर्मदे करून मी पुढे निघाले. तिथून मग पुढचा सगळा रस्ता तटानेच होता, अगदी किनाऱ्यावरून नव्हता, वरच्या बाजूने थोडासा होता, पण सबंध कच्चा रस्ता शेतातून होता, जंगल जंगलासारख्या भागातून होता. असा तो पार करत करत मी पथराडला पोचले.
तर पथराडला पोचायच्या अलीकडे काही अशी घरं वगैरे लागली. तर तिथे एक छोटीशी मुलगी होती, साधारण एक दीड वर्षाचं वय असेल तिचं. तर तिने मला पाहिल्याबरोबर ती लगेच पुढे आली आणि तिला बोलता वगैरे येत नव्हतं, खूपच छोटी मुलगी होती, पण ती असा हात उंचावून ती असा नर्मदेहर करायचा प्रयत्न करत होती आणि असं पुढे असं बोट दाखवत होती. म्हणजे ती मला पुढे दाखवत होती की आश्रम पुढे आहे. म्हणजे एवढ्या लहान मुलीला सुद्धा ते परिक्रमावासी आणि ते काय करतात, आश्रमात जातात, हे सगळं तिला छान माहीत होतं. खूप कौतुक वाटलं मला त्या मुलीचं. मग तिथून पुढे निघाले आणि आश्रमात पोचले. पथराडला हनुमान मंदिर आहे, तर तिथेच उतरायची सोय होती. तिथे जाऊन थांबले. त्या दिवशी बारा पंधरा जण होतो आम्ही आणि रात्री एका गावकऱ्यांनी सगळ्यांना जेवायला बोलवलं होतं, तर त्याप्रमाणे आम्ही सगळेजण त्यांच्याकडे जेवायला गेलो. जेवण झाल्यावर त्यांनी प्रत्येकाच्या पुढे असं थाळी धरली आणि त्याच्यामध्ये हात धुवा सांगितलं, तर प्रत्येकजण धुवत होता हात, पण मला काही तो प्रकार म्हणजे आवडत नाही असं, त्यामुळे मी सरळ बाहेर जाऊन हात धुतले. त्यांनी प्रत्येकाला दक्षिणा वगैरे दिली आणि आम्ही सगळेजण आश्रमात परत आलो. दुसऱ्या दिवशी, आणि त्या दिवशी मी एकटीच महिला परिक्रमावासी होते, बाकी सगळे बाबाजी असल्यामुळे मग मी सकाळी सगळ्यांच्या आधी उठून चार साडेचारला उठून पटकन सगळं आवरून घेतलं आणि सूर्योदय झाल्याबरोबर मी तिथून पुढे निघाले. मग तिथला पुढचा सगळा म्हणजे त्या दिवशी नव्याण्णव टक्के रस्ता कच्चा होता. मग पुढे गावं लागली, चिराखान, बहेगाव, अजून काय सेजगाव, भामपुरा, पांडिया घाट अशी गावं लागली. मग ती गावं ती सगळी पार करून मी पोचले धारेश्वरला. तोवर दुपारची वेळ झाली होती, जेवणाची वेळ झाली होती. धारेश्वरला आश्रमात पोचले, जेवण वगैरे तिथे झालं. पण आश्रम चांगला होता, पण तिथल्या माणसांचा काही भाव मला फारसा आवडला नाही आणि तिथं काय दुपारची वेळ होती, त्यामुळे अर्थातच मी थांबणार नव्हते. मग तिथून मी पुढे निघाले. पुढेही सगळा कच्चा रस्ता होता आणि कच्चा रस्ता पार करून एक आश्रम लागला छोटासा, म्हणजे अगदी छोटीशी अशी कुटी उभारलेली होती. तर तिथे चहा पाणी वगैरे दिलं आणि मग ते म्हणले की आता पुढचा सगळा रस्ता जंगल जंगलासारख्या भागातनं आहे, त्यामुळे तो सगळा जंगलासारख्या भागातनं पूर्ण कच्चा दगड धोंडे भरपूर असं कठीण होता तो रस्ता आणि एकही माणूस दिसत नव्हता. तर तसा तो रस्ता पार केला आणि मी पोचले सेमरलाला. सेमरला म्हणजे उत्तर तटावरचं आहे, दक्षिण तटावर समोर टोकसर येतं. तर तिथे सेमरलाला मी पोचले आणि सेमरलाला जे महाराज होते त्यांचं नाव होतं फक्कड बाबा आणि ते मला पहिल्या परिक्रमेमध्ये शूलपाणीमध्ये भेटले होते. त्यांनी मला लगेच ओळखलं आणि मला पण विचारलं ओळखलं का, म्हटलं हो मी पण ओळखलं तुम्हाला. तर त्यांनीच तो आश्रम सुरू केला होता आणि त्यांना इतका आनंद झाला. मग ते सगळ्या गावकऱ्यांना जे जमले होते तिथे सगळ्यांना सांगायला लागले की हमारी बेन आई है, हमारी बेन आई. त्यांना खूप आनंद झाला.
मग त्यांनी त्या दिवशी तिथं ठेवूनच घेतलं. आणि हॉल होता एक छोटासा बांधलेला, तिथं त्यांनी सगळ्यांना आसनं वगैरे लावायला सांगितली. सुरुवातीला आम्ही चार पाच जणच होतो, त्याच्यानंतर अजून लोक वाढली आणि मी एकटीच महिला असल्यामुळे मग ते मला म्हणले की तुम्ही स्टोअर रूम सारखं होतं बाजूला, त्यालाच अटॅच टॉयलेट वगैरे सगळं होतं, तर ते म्हणे तुम्ही तिकडे राहा, म्हणजे तुम्हाला सकाळी पण आवरायला आवरायला काही मुश्किल होणार नाही. त्यामुळे मी तिकडे शिफ्ट झाले. रात्री छान जेवण वगैरे झाली. महाराजांनी खूप आग्रह केला की आता आलाच आहात तर सात आठ दिवस राहा. म्हटलं सात आठ दिवस वगैरे शक्य नाही, मग निदान दोन तीन दिवस तरी राहा. म्हटलं महाराज आता ऊन खूप तापायला लागले आणि म्हटलं आता उन्हाळा वाढत चाललाय, त्यामुळे मला लवकर परिक्रमा पूर्ण करायची, त्यामुळे अक्षरशः त्यांची क्षमा मागितली. मग रात्री जेवताना असं कळलं की तिथे खडेश्री महाराज आलेत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मग उठून सगळं आवरून वगैरे झालं आणि मग महाराजांना म्हटलं महाराजजी त्यांचं दर्शन मला घेता येईल का? ते म्हणले मी विचारतो त्यांना. मग त्यांनी त्या खडेश्री महाराजांना विचारलं की असं असं परिक्रमावासींना तुमच्या दर्शनाला यायची इच्छा आहे. तर ते म्हणले हरकत नाही, येऊ दे. मग मी त्यांच्याकडे गेले दर्शनाला. खडेश्री महाराज म्हणजे त्यांची बारा वर्षाची तपस्या होती आणि पूर्ण उभं राहून, म्हणजे नियम असा आहे की पाय गुडघ्यातनं मोडायचे नाहीत, म्हणजे जेवण, झोप, प्रातर्विधी, आंघोळ सर्व काही उभं राहून करायचं. तर अशी त्यांची ती बारा वर्षाची तपस्या होती आणि त्यातले त्यांचे अकरा वर्ष तीन चार महिने पूर्ण झाले होते आणि अजून सात ते आठ महिन्याची त्यांची तपस्या शिल्लक होती. तर त्यांना म्हटलं हे तुम्ही सगळं कसं करता, किती कठीण आहे हे सगळं. तर त्यांनी मला त्यांचे पाय दाखवले. तर ते म्हणले पायाच्या नसांवर उभं सतत उभं असल्याने पायाच्या नसांवर प्रेशर येतं, त्या नसा फाटतात, पायाला जखमा होतात, पाय सुजतात, इतकी कठीण अवस्था होती. आणि रात्री ते झोपणार म्हणून बाबाजींनी त्यांच्यासाठी एक असा झुला बांधला होता, त्याच्यावर त्यांनी असे दोन आपले हात टाकून रात्रभर त्यांनी तशी झोप घेतली होती. आणि हे त्यांचं गेली अकरा वर्ष चालू होतं. तर ते बघून मला खरंच खूप म्हणजे काय म्हणू आपण, सांगता येत नाही मला काय वाटलं, कारण इतक्या त्यांच्या पायाची अवस्था बिकट होती, पूर्ण पायाच्या नसा फाटलेल्या, पायांना जखमा झालेल्या, रक्त वाहतंय, पाय सुजलेत, इतकी कठीण अवस्था होती. तर त्यांचं दर्शन घेतलं आणि तिथून पुढचा अगदी व्यवस्थित छान म्हणजे किनाऱ्यावरनच, पण अगदी पूर्ण किनाऱ्यावरून नाही, थोडासा वरनं पण तटानेच रस्ता होता. मग तिथून पुढे निघाले. मग पुढे सगळा असाच थोडा कच्चा थोडा पक्का असा करत करत मी विमलेश्वर चंद्रेश्वर महादेव मंदिरात पोचले. तर विमलेश्वर महादेव मंदिर आहे ते पांडवकालीन पुर पुरातन मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे, तिथं दर्शन झालं. तिथून मी गेले चंद्रेश्वर महादेव मंदिरात. तर चंद्रेश्वर महादेव मंदिर हे चंद्रावती होळकरांनी बांधलेलं आहे आणि तिथे तीनशे वीस किलो वजनाची अष्टधातूची मोठी घंटा आहे आणि त्या घंटेचा आवाज दूरपर्यंत जातो, इतकी छान घंटा आहे ती. मंदिरही अतिशय सुंदर आहे, तिथेही दर्शन घेतलं. तिथून बाहेर पडले. तिथं अजून एक स्थान आहे असं समजलं होतं की बर्फानी बाबांचा आश्रम, आणि ते बर्फानी बाबा म्हणे एकशे एकशे सत्तेचाळीस वर्षाचे आहेत असं एका माताजींनी सांगितलं होतं. तर पण तिथे काही मी गेले नाही. तिथून मी पुढे निघाले आणि पुढे मग सगळा कच्चाच रस्ता होता, कच्चा पक्का रस्ता असं करत मी खेडीघाटच्या थोडंसं अलीकडे पोचले. अलीकडे पोचले तर एक आश्रम होता, त्यांनी हाक मारली. आतमध्ये गेले, नर्मदेहर वगैरे झालं, त्यांनी चहा वगैरे सगळं दिला आणि आतमध्ये अजून तीन चार परिक्रमावासी एक कोणीतरी संन्यासी बसले होते, ते त्यांची शिष्या म्हणजे महिला शिष्या असे ते दोघं बसले होते. अजून एक दोन परिक्रमावासी होते आणि सगळ्यांनी मिळून सगळ्यांचं गांजा ओढणं चालू होतं. तर मला तो वास अजिबात सहन होईना आणि त्या बाबाजींनी तर सांगितलं होतं जेवल्याशिवाय पुढे जायचं नाहीये आणि न जेवता पुढे गेलं त्यांना नाही म्हटलं तर माई काय शिक्षा देईल सांगता येत नाही. त्यामुळे मी कशी बशी तिथे बसले होते. मग त्यांनी मला बाजूला एक खोली होती, ते म्हणले तुम्ही तिथे बसा. मग मी तिथे बसले आणि मग थोड्या वेळाने मी त्यांना येऊन सांगितलं की बाबाजी मला खेडीघाटला आज पोचायचं आहे, ते माझं गुरुस्थान आहे, मला तिथे अनुग्रह मिळालेला आहे, त्यामुळे मला आज तिथं पोचायचं आहे, तर मला फक्त तुम्ही थोडंसं काहीतरी प्रसाद किंवा असं द्या आणि मी पुढे निघते आणि मला खरंच माफ करा. पण त्या बाबाजींनी ते समजून घेतलं आणि ते म्हणले हरकत नाही, तुम्ही पुढे जा म्हणून त्यांनी मला चहा वगैरे जे काय होतं ते सगळं दिलं आणि तिथून मी पुढे निघून खेडीघाटला पोचले. खेडीघाटला मी श्रीराम महाराज संस्थानामध्ये उतरले. नर्मदे हर.